नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा 6 नोव्हेंबर 2020चा आपल्या सर्वांसाठीच एक महत्त्वाचा आदेश हा निघालेला आहे. या संदर्भात तुम्ही प्रसार माध्यमातून बातम्या ऐकल्या असतीलच, परंतु नेमका आदेश काय निघाला, नेमका शाळेंच्या सुट्ट्यांच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 6 नोव्हेंबरचा आदेश काय आहे ते आपण आजच्या या भागामध्ये समजून घेणार आहोत. मी सचिन जोशी आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की काल 5 नोव्हेंबर 2020ला शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा आदेश निघाला होता. त्यामध्ये आपल्या सर्वांना शाळांसाठी 12 नोव्हेंबरपासून 16 नोव्हेंबरपर्यंत ज्या सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या घोषित करण्यात आल्या होत्या. 5 दिवसांच्या सुट्ट्या ह्या आपल्याला कालच्या शासन परिपत्रकानुसार मिळालेल्या होत्या, परंतु आज 6 नोव्हेंबर 2020ला शासनाचं एक परिपत्रक पुन्हा निघालेलं आहे आणि या परिपत्रकानुसार आपल्या शाळेच्या सुट्ट्यांमध्ये वाढ झालेली आहे. दिनांक 7 नोव्हेंबर 2020 ते दिनांक 20 नोव्हेंबर 2020 या कालावधीत राज्यातील शाळांना दिवाळीच्या सुट्ट्या घोषित करण्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं हे शासन परिपत्रक निघालेलं आहे. नेमकं परिपत्रकात काय म्हटलं आपण ते सुरुवातीला समजून घेऊ. महत्त्वाचे दोन मुद्दे या परिपत्रकात आहेत. त्यात पहिला मुद्दा फार महत्त्वाचा आहे की काल निघालेलं जे 5 नोव्हेंबर 2020 जे शासन परिपत्रक होतं हे परिपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्यामुळे कालचं परिपत्रक हे अधिक्रमित झालं असून आजचं जे परिपत्रक आहे 6 नोव्हेंबर 2020 हे आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचं आहे. दिनांक 7 नोव्हेंबर ते दिनांक 20 नोव्हेंबर 2020 या कालावधीसाठी शाळांना दिवाळीची सुट्टी घोषित करण्यात येत आहे असं अत्यंत महत्त्वाची घोषणा परिपत्रकाच्या माध्यमातून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने केलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. या परिपत्रकानुसार आता स्पष्ट झालेलं आहे की आपल्याला 7 नोव्हेंबरपासून 20 नोव्हेंबरपर्यंत या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. सदर परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचाही आपण या निमित्ताने अभ्यास करू शकता, ते पाहू शकता. पण आता हे स्पष्ट झालेलं आहे की प्रसारमाध्यमात आज दुपारपासून ज्या बातम्या येत होत्या की सुट्ट्यांमध्ये वाढ होऊ शकते, त्या संदर्भात विविध शिक्षक संघटनांची आंदोलनं आणि विविध शिक्षक संघटनांच्या चर्चाही सुरू झाल्या होत्या. या सगळ्या चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे. 7 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरपर्यंत शाळांना दिवाळीची सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना मी पुनश्च कालही दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या होत्या, आजही दिवाळीच्या पुनश्च शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.